ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. वारकरी संप्रदायाचा सर्वात मोठा उत्सव म्हणजे आषाढी एकादशी. अखंड महाराष्ट्र राज्याचे आराध्य दैवत श्री विठोबा माऊली यांच्या दर्शनासाठी श्री क्षेत्र पंढरपूर इथे विठुरायांच्या दर्शनासाठी संपूर्ण महाराष्ट्रामधील वारकरी संप्रदाय आणि वैष्णव हे दिंडी घेऊन पायी दाखल होत असतात. आषाढी एकादशीच्या पूर्व दिवशी तोच वारकरी संप्रदाय महाराष्ट्राची संस्कृती आणि परंपरा जपण्यासाठी प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक आश्रमशाळा ढवळपुरीच्या वतीनं भव्य दिव्य वृक्षदिंडीचं आयोजन करण्यात आलं. यावेळी प्रति पंढरपूर समजल्या जाणाऱ्या श्री विठ्ठल मंदिरात विद्यार्थ्यांनी दर्शन घेतलं. मागील 14 वर्षांपासून राष्ट्रीय हरित सेनेच्या अंतर्गत आश्रमशाळेमध्ये वृक्षदिंडीचं आयोजन करण्यात येतं. पर्यावरण संरक्षण आणि संवर्धन हे उद्देश ठेवून सदर दिंडीचं आयोजन करण्यात येतं. ढवळपुरी आश्रमशाळेचे मुख्याध्यापक बापूसाहेब रुपनर आणि मुख्याध्यापक संदीप महांडुळे यांच्या मार्गदर्शनाखाली हा दिंडी सोहळा पार पडलाय. विद्यार्थ्यांनी पारंपरिक वारकरी वेशभूषा परिधान करत टाळ मृदुंगाच्या गजरात भजन, भारूड, गवळण, फुगड्या खेळत आणि रिंगण सोहळ्यामध्ये पावली सादर करत कार्यक्रम सादर केला. दिंडीमधील बालवारकऱ्यांची वेशभूषा सर्वांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरली आहे. यावेळी ढवळपुरी गावाचे सरपंच भागाजी गावडे, ग्रामपंचायत सदस्य मच्छिंद्र व्यवहारे, रामदास भालेराव गुरुजी, प्रेमराज राठोड गुरुजी, सेवा सोसायटीचे संचालक मनोहर पारखे, भास्कर विडे, त्याचप्रमाणे उपस्थित नागरिकांच्या हस्ते वृक्षदिंडीचं पूजन करण्यात आलं. सर्वांनी यावेळी याची देही याची डोळा सदर कार्यक्रमाचं कौतुक केलंय. विनोद गायकवाड, सी 24 तास, पारनेर. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.